नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण rajyaseva पूर्व परीक्षा यासाठी भूगोल या विषयाचं स्ट्रॅटर्जी बघणार आहोत. नेमकं भूगोल या विषयामध्ये rajyaseva पूर्व परीक्षेला किती प्रश्न येतात आणि नेमकं कोणकोणत्या टॉपिकचा अभ्यास आपण केला तर rajyaseva पूर्व परीक्षेच्या स्ट्रॅटर्जीसाठी किंवा तो पेपर सोडवण्यासाठी आपला फायदा होऊ शकतो, त्या अनुषंगाने आपण या व्हिडिओला आता सुरुवात करतोय. तर चला आपण बघूया आजची ही स्ट्रॅटर्जी. तर ऍक्च्युअल विद्यार्थी मित्रांनो, आयोगाचा जर विचार केला तर आयोगाने आपल्याला जो सिलेबस दिलेला आहे तो सिलेबस काय दिलेला आहे, तर आयोगाने आपल्याला महाराष्ट्राचा आयोगाचा पूर्वपरीक्षा अभ्यासक्रम दिला आहे आणि त्यामध्ये काय म्हटलं माहिती का, महाराष्ट्र, भारत आणि जगाचा भूगोल. मग आता त्याच्यात जर डिटेल जायचं म्हटलं म्हणजे त्यांनी आपल्याला असा डिटेल सिलेबस दिलेला नाहीये. काय, त्यांनी आपल्याला असा डिटेल सिलेबस दिलेला नाहीये, पण आपण जर डिटेल जायचा विचार केला तर महाराष्ट्राचा, भारताचा आणि जगाचा या पद्धतीचा आपल्याला भूगोल दिलेला आहे. यामध्ये आपण बघू शकतो की प्राकृतिक, सामाजिक आणि आर्थिक हे तीन मुद्दे महत्वाचे आहेत. म्हणजे आपल्याला जर स्पेसिफिक विचारायचं झालं तर प्राकृतिक, सामाजिक आणि आर्थिक या तीन भूगोलवर जास्त प्रश्न विचारले जातात. मग आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर आपण थोडस आयोगाच्या काय बघून घेऊ शकतो. आपल्याला जर या विषयामध्ये समजून घ्यायचं असेल तर आपण आयोगाच्या आलेल्या प्रश्नांचं स्वरूप बघू शकतो. म्हणजे आयोगाने कोणत्या कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारलेले आहेत आपण हे थोडक्यात बघू शकतो. जसं की आता आपल्या समोर दिसतंय प्राकृतिक भूगोल. मग प्राकृतिक भूगोल जर विचार केला तर प्राकृतिक भूगोलवर आपल्याला 2013 पासून तर 2024 पर्यंत नेमके काय काय प्रश्न विचारले गेलेले आहेत ते आपण बघू शकतो. बघा, मग बघा इथं 2 प्रश्न विचारलेले आहेत, इथं 5, काय काय म्हणजे किती किती प्रश्न विचारलेले आहेत, 1 4 5 5 1 3 3 2. म्हणजे या टॉपिकवर किती प्रश्न विचारले तर आपल्याला समजू शकतं. त्यानंतर जगाचा भूगोल 3 2 4 3 5 4 5, म्हणजे जगाच्या भूगोलवर खूप जास्त फोकस दिसतोय आपल्याला. ओके, त्यानंतर भारताचा भूगोल बघा, भारताच्या भूगोलवर सुद्धा आपल्याला खूप सारा फोकस दिसतोय, बरोबर.
त्यावर सुद्धा 4, 7, कधी 6, कधी 5 असे प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे जगाचा आणि भारताचा भूगोल याचं पर्सेंटेज बघा, वेटेज जास्त आहे. आपण कंबाईनचा जेव्हा विचार करतो तेव्हा कंबाईन एक्झाम मध्ये महाराष्ट्राच्या भूगोलवर जास्त वेटेज असतो. पण जेव्हा आपण राज्यसेवेच्या अँगलने बघतो, rajyaseva पूर्व परीक्षेच्या अँगलने बघतो, त्यावेळेस आपल्याला या टॉपिक्सवर जास्त फोकस करावा लागतो. त्यानंतर बघितलं तर नदी प्रणाली. आता नदी प्रणाली भारताची विचारली जाऊ शकते, महाराष्ट्राची विचारली जाऊ शकते, तरी त्याचा फोकस दिसतो आपल्याला. त्यानंतर कृषी व संलग्न क्षेत्र या संदर्भातला एक तरी प्रश्न आपल्याला ऍग्रिकल्चरवर असतो. तुम्ही मागची rajyaseva बघा, आपण जो पुढचा व्हिडिओ बनवणार आहोत तो पुढच्या काळातला तो त्याच्यावरच बनवणार आहोत की नेमकं कसं कसं 2024 ला प्रश्न विचारले गेलेले होते. त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल बघा, महाराष्ट्राच्या भूगोलवर सुद्धा 1 ते 2 3 प्रश्न असतात आणि साधारण भूगोल विषयाचा जर विचार केला तर 15 प्रश्न आपल्याला विचारले जातात. मग आता सगळ्यात महत्वाची गोष्ट समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक सांगतोय मी की कोणत्याही विषयाचा अभ्यास आपल्याला जर करायचा असेल तर तत्पूर्वी त्या विषयाची एक स्ट्रॅटर्जी समजून घ्यायला लागते. आणि मी हे फक्त भूगोलसाठी नाही सांगत आहे, हे मी फक्त भूगोलसाठी नाही सांगत आहे, तर हे समजून घ्या की हे सगळ्याच विषयांसाठी ही अभ्यास पद्धती महत्वाची आहे. मग आपण बघू शकतो की अभ्यास सुरुवात करताना 5 गोष्टी महत्वाच्या आहेत. एक, त्या गोष्टीचा अभ्यासक्रम. तर अभ्यासक्रम आपला तोंडपाठ असला पाहिजे, जो की मी तुम्हाला सांगणार आहे. मी थोडक्यात तुम्हाला सगळं rajyaseva पूर्व परीक्षेला कोणकोणते टॉपिक येतात हे टॉपिक सांगणार आहे. त्यानंतर मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचं वाचन हे जास्त इम्पॉर्टंट आहे. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकेवर जे प्रश्न विचारले जातात ना ते जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण हेच आपल्याला आरसा दाखवतात एक्झामचा. त्यानंतर बेसिक पुस्तकांचं वाचन हे जास्त इम्पॉर्टंट आहे आणि मूळ संदर्भ ग्रंथांचं वाचन, आणि मग येतं तुमचं भरपूर प्रश्नांचा सराव. सो हे 5 गोष्टी बेसिकली आपल्याला या 5 गोष्टींचा काय करायचा आहे या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. मग या 5 गोष्टी म्हणण्यापेक्षा 5 टप्पे म्हणूया आपण, गोष्टी म्हणण्यापेक्षा टप्पे म्हणूया. या 5 टप्प्यांमधून आपल्याला विषयाला घेऊन जायचं आहे. चला मग आपण पुढे बघूया. त्यानंतर आपल्याला बघता येईल की पूर्व परीक्षा, rajyaseva पूर्व परीक्षा, मी तुम्हाला अगोदरच म्हटलो की किती प्रश्न येतात, एक 15 प्रश्न आपल्याला विचारले जातात. मग 15 प्रश्नांचा जर विचार केला तर या 15 प्रश्नांसाठी नेमके आपल्याला काय काय टॉपिक विचारले जाऊ शकतात. मी जास्त डीप मध्ये जाणार नाहीये.
मी फक्त कोणकोणते टॉपिक तुम्ही करून जा हेच तुम्हाला सांगणार आहे आणि ते थोडक्यात सांगणार आहे, म्हणजे तुम्हालाही पुढच्या काळात जी सप्टेंबर महिन्यात एक्झाम होणार आहे या एक्झामसाठी एक फोकस तरी करता येणार आहे. मग चला सुरुवात करूया. बघा, पहिला टॉपिक आहे आपला सूर्यमाला. आता सूर्यमाला म्हटलं तर या सूर्यमालेमध्ये आपण बघू शकतो की युनिव्हर्स, विश्व, विश्वामध्ये असंख्य दीर्घिका आहेत. असंख्य अशा दीर्घिकांमध्ये आपली एक आकाशगंगा आहे. आपल्या आकाशगंगेमध्ये आपली एक सूर्यमाला आहे. आपल्या एक सूर्यमालेमध्ये आपले अनेक ग्रह आहेत आणि या ग्रहांमधला आपला पृथ्वी एक ग्रह आहे. पृथ्वीवर आशिया खंड आहे आणि या आशिया खंडामध्ये अनेक देश आहेत आणि या देशांमध्ये आपला भारत एक देश आहे. भारतमध्ये 28 घटक राज्य, 8 केंद्रशासित प्रदेश आहेत आणि आपल्या महाराष्ट्र राज्य त्याच्यातलं आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत, 355 तालुके आहेत. म्हणजे थेट विश्वापासून सुरू करून आपल्याला तालुक्यांपर्यंत अभ्यास करायचा आहे. मग या सूर्यमालामध्ये हा आपल्याला सगळा अभ्यास करायचा आहे. यात आपल्याला विश्व कसं बनलं, ग्रहांची निर्मिती कशी झाली वगैरे वगैरे याचा डिटेल मी पुढे सांगणार याच्यामध्ये काय काय बघायचं आहे. त्यानंतर अक्षवृत्त व रेखावृत्ते हा आपला पुढचा टॉपिक असणार आहे. त्यानंतर भूरूपशास्त्र, त्यानंतर भूरूपांची निर्मिती, त्यानंतर हवामानशास्त्र, जगातील नैसर्गिक प्रदेश, सागरशास्त्र. हा एक प्रकारचा आपला काय, हा जगाच्या भूगोलचा अभ्यास आहे. मी भारताचा भूगोल अजून सांगितलाच नाही, महाराष्ट्राचा भूगोल अजून सांगितलाच नाही. त्यानंतर मग आता आपल्याला अजून पुढचे काय मुद्दे करायचे आहेत बघा, पुढचे मुद्दे आपल्याला बघायचे आहेत ते म्हणजे आता याच्या डिटेलमध्ये आपल्याला जायचंय. चला आता आपल्याला बघायचं सूर्यमाला. ओके, मग सूर्यमालामध्ये आपण नेमके कोणकोणते टॉपिक बघणार आहेत बघा. सूर्यमालामध्ये काही महत्वाच्या मूलभूत संकल्पना बघायच्या आहेत. विश्व निर्मिती, पृथ्वी उत्पत्तीचे सिद्धांत बघायचे आहेत. सूर्यकुल आणि सूर्यमालेतला ग्रह बघायचे आहेत. पृथ्वी आणि पृथ्वीची उत्पत्ती कशी झाली ते बघायचंय. पृथ्वीची गती व त्याचे परिणाम बघायचे. त्यानंतर ग्रहणे, मग चंद्रग्रहण असेल, सूर्यग्रहण असेल, यावर सातत्याने MPSC ने प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर आपण पुढे बघणार आहोत अक्षवृत्त आणि रेखावृत्त, हा पण या टप्प्यातला महत्वाचा मुद्दा. मग अक्षवृत्त आणि रेखावृत्त मध्ये आपण अक्षवृत्त, ओके, अक्षवृत्त, विषुववृत्त, रेखावृत्त यांचा सगळ्यांचा काय करायचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग अक्षवृत्त म्हणजे काय, रेखावृत्त, विषुववृत्त म्हणजे काय, रेखावृत्त म्हणजे काय, प्रमाण वेळ आणि स्थानिक वेळ म्हणजे काय आणि आंतरराष्ट्रीय वार रेषा म्हणजे काय. सो एवढ्या साऱ्या कन्सेप्ट आपल्याला अभ्यासायच्या आहेत. ठीक आहे. सो याचा डिटेल व्हिडिओ मी बनवणार पुढच्या टप्प्यात. तर आता आपल्याला फक्त मी टॉपिक म्हणजे राज्यसेवेला काय टॉपिक तुम्ही करून जा एवढंच आपल्याला आज म्हणायचं आहे. चला मग आता त्यातला पुढचा टॉपिक आहे पुढचा टॉपिक आहे, पुढचा टॉपिक आपण बघू शकतो तो म्हणजे भूरूपशास्त्र. हा तर IMP आहे, महत्वाचा आहे. भूरूपशास्त्रावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. मग काय प्रश्न विचारले जातात ते महत्वाचं आहे. बघा, भूखंड निर्मितीचे सिद्धांत विचारले जातात, पृथ्वीचं अंतरंग, त्यानंतर खनिजे व खडक, भूकवचाच्या हालचाली म्हणजे पृथ्वीच्या अंतर्गत हालचाली, मग एंडोजेनेटिक मुवमेंट आणि एक्झोजेनेटिक मुवमेंट, त्यानंतर अर्थक्विक अँड व्होल्कॅनिझम, त्यानंतर लँडफॉर्म्सची formation of landforms, then plateau असतील, माउंटेन असतील, प्लेन्स असतील म्हणजे पर्वत, पठार, मैदाने, या सगळ्यांचा आपल्याला अभ्यास भूरूपशास्त्रामध्ये करायचा आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आपल्याला बघायचा आहे. त्यानंतर हवामानशास्त्रामध्ये आपल्याला काय अभ्यास करायचा आहे. मग बघा, हवामानशास्त्रामध्ये आपल्याला पुढील मुद्द्यांचा अभ्यास करायचा आहे. बघा, मग यात आपल्याला वातावरणाची संरचना आणि स्वरूप याचा अभ्यास करायचा आहे, सौरशक्ती व तापमान याचा अभ्यास करायचा आहे, वायुदाब व वारे याचा अभ्यास करायचा आहे, आर्द्रता, सांद्रीभवन, वृष्टी, पर्जन्य, ढग आणि ढगांचे प्रकार. आता ढग आणि ढगांच्या प्रकारावर तर काही प्रश्न आलेले नाहीत, बट अभ्यास करून ठेवायचा आहे. मग ह्या सगळ्या मुद्द्यांवर आपल्याला 100% प्रश्न येतात, खास करून या टॉपिकवर. वायुदाब व वारे यावर आपल्याला बऱ्याचदा प्रश्न येतात. पृथ्वीचं वातावरणावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. म्हणजे या टॉपिकचे पॉइंट्स आपल्याला करून जायचे आहे. चला नेक्स्ट अजून कोणते पॉइंट करायचे आहेत मग आपल्याला? बघा, सागरशास्त्र. सागरशास्त्र हा अत्यंत महत्वाचा टॉपिक आणि सागरशास्त्रामध्ये एक प्रश्न आपल्याला कन्फर्म असतो. जसं 2-3 प्रश्न भूरूपशास्त्रावर असतील, एखाद प्रश्न हवामानशास्त्रावर असेल, बट सागरशास्त्रावर एक तरी प्रश्न आपल्याला विचारला जातो. सो rajyaseva पूर्व परीक्षेसाठी, ओके, rajyaseva पूर्व परीक्षेसाठी हा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. सागरशास्त्र एक प्रश्न आपल्याला देऊन जाणार आहे. मग सागर तळ रचना असेल, सागर जलाची क्षारता असेल, सागर जलाच्या हालचाली असतील, सागरी लाटा व सागरी प्रवाह असतील, या सगळ्या मुद्द्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. बऱ्याचदा समुद्रांची सॅलिनिटीवर क्वेश्चन आलेला आहे. समुद्राच्या तळ रचनेवर तुम्हाला जो हा दिसतोय ना हा मुद्दा, हा माझ्या पीपीटी मध्ये दीर्घकाळापासून आहे. या मुद्द्यावर 100% प्रश्न विचारला जातो. म्हणजे जसं भूखंड मंच असेल, खंडांत उतार असेल, भूखंड चढ असेल, सागरी गर्ता असतील, सागरी मैदान असेल, तर खंडांत उतारचं क्षेत्र पण मोठं आहे. मग यावर आपल्याला प्रश्न विचारला आणि हा ह्याच टॉपिकवर विचारलाय की नेमकं सागर तळ रचनेमध्ये काय काय दिसून येतं, यावर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. सो हे सगळे मुद्दे आपल्याला विद्यार्थी मित्रांनो काय सागर तळ रचनेमध्ये दिसून येतात.
ठीक आहे, चला आता आपल्याला नेक्स्ट टॉपिक बघायचा आहे. नेक्स्ट टॉपिक आहे जगातील भूगोलाच्या संदर्भातच, तो आहे जगातील नैसर्गिक प्रदेश. काय? जगातील नैसर्गिक प्रदेश. मग विषुववृत्तीय प्रदेश याच्यावर प्रश्न आलेला आहे की विषुववृत्तावर कशा प्रकारचा पाऊस पडतो. आता अमेझॉन फॉरेस्ट तुम्हाला बघायला भेटेल, ते इक्वेटोरियल झोनवरच आहे ना. त्यानंतर गवताळ प्रदेश, स्टेपचा आणि प्रेरीचा गवताळ प्रदेश, मान्सून प्रदेश, उष्णकटिबंध. आता भूमध्य समुद्रावर प्रश्न होता. त्यानंतर भूमध्य सागरी हवामान प्रदेश बघा याच्यावर क्वेश्चन होता. त्यानंतर पश्चिम युरोपियन हवामान, तेंगा, टुंडा. बघा या टॉपिक्सवर फार प्रश्न विचारलेले नाहीत. काय या टॉपिक्सवर फार प्रश्न विचारलेले नाहीत, बट एखाद दोन प्रश्न आपल्याला रँडमली येऊन जातो आणि तो विचारला जातो. त्यामुळे इथेही तुम्हाला समजलं असेल की या टॉपिक्सवर काय येतात. चला नेक्स्ट मुद्दा आपल्याला बघायचा आहे. आता आपल्याला बघायचा आहे सेगमेंट बदलायचा आहे आपल्याला, भारताचा भूगोल. भारताचा भूगोल जरी आपण सुरुवात करतोय तरी जगाच्या भूगोलमध्ये अजून काय येऊ शकतं सर, असा पण प्रश्न तुमच्या मनात पडत असेल. तर जगाच्या भूगोलमध्ये आपण बघू शकतो, जगाच्या भूगोलमध्ये आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर बघा जगाच्या नदी आपण विचारल्या जातात. जसं भारतातल्या नद्या विचारल्या जातात तशा जगातल्या नद्या पण विचारल्या जातात, किंवा कोणतं शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे असा प्रश्न येतो. त्यानंतर येतो स्थलांतरित शेती, जगातील स्थलांतरित शेतीवर पण जोड्या लावा वगैरे असा प्रश्न येतो. त्यानंतर जगाची जनगणना सुद्धा विचारू शकतात. आता जनगणना आपली नवीन होणार आहे, 2027 पासून होणार आहे, तर त्यावर पण प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर जनगणना तर ठीक आहे, हा लोकसंख्येचा पार्ट आहे, बट हा जगामध्ये सुद्धा विचारतात. मागे सर्वाधिक जगात घनता असणारा देश विचारला होता तो मोनॅको, तर असा पण प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर डेझर्ट्स, वाळवंट विचारले जाऊ शकतात जगातले, उष्ण वाळवंट, थंड वाळवंट, ठीक आहे नाही. आणि त्यानंतर बाकीचे जे मुद्दे आहेत ते आपल्याला मी ऑलरेडी सांगितलेले आहेत. सो या सगळ्या मुद्द्यांचा अभ्यास केला तर 100% आपल्याला फायदा होईल. मग राहिला भारताचा भूगोल. मी म्हटलं तुम्हाला की भारताच्या भूगोलवर एक 5 ते 7 प्रश्न येतात. मग या 5 ते 7 प्रश्नांसाठी आपण मुद्दे बघितले. मग भारताचा राजकीय भूगोल, भारताचा प्राकृतिक भूगोल, भारताच्या नद्या, भारताचं हवामान, भारताचं कृषी, पशुपालन, मासेमारी, भारताचे वने, भारताचे जलसिंचन, भारताचा उद्योग, भारताचा मानवी भूगोल, भारताचं खनिज संपत्ती, ऊर्जा साधने व वाहतूक व दळणवळण व पर्यटन, या टॉपिक्सवर 100 आणि 100% आपल्याला प्रश्न विचारले जातात. आता यात IMP कोणते आहेत ते सांगतो. हे पहिले 4 टॉपिक खूप जास्त IMP आहेत, यावर 100% प्रश्न असतो. त्यानंतर मानवी भूगोल म्हणजेच लोकसंख्या, यावर एखाद दोन प्रश्न असतात. आणि खनिज संपत्ती, ऊर्जा साधने. आता हे महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये येऊ शकतं किंवा भारताच्या, पण भारतामध्ये हे 4 चॅप्टर आणि हे चॅप्टर हे जास्त महत्वाचं वाटतं. ठीक आहे, सो तुम्हाला समजलं असेल मग या टॉपिक्सवर काय प्रश्न येतात.
चला, नेक्स्ट मुद्दा आपल्याला बघायचा आहे महाराष्ट्राचा भूगोल. आता महाराष्ट्राचा भूगोलचा जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो, तर महाराष्ट्राचा राजकीय भूगोल, ओके, महाराष्ट्राचा राजकीय भूगोल, त्या राजकीय भूगोलमध्ये आपण बघू शकतो महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग असतील, महाराष्ट्राचे तालुके, जिल्हे, महाराष्ट्राची प्रशासकीय रचना किंवा महाराष्ट्राच्या अवतीभोवतीची प्रशासकीय ऍडमिनिस्ट्रेटिव्ह गोष्टी विचारल्या जाऊ शकतात, जसं की बॉर्डर्स कशा लागल्या आहेत, नैसर्गिक सीमा कोणत्या, राजकीय सीमा कोणत्या, या सगळ्या मुद्द्यांचा अभ्यास आपल्याला याच्यात करायचा. त्यानंतर प्राकृतिक भूगोल, त्यानंतर नद्या, त्यानंतर हवामान, त्यानंतर कृषी व पशुपालन, वने, जलसिंचन, उद्योग, मानवी भूगोल, खनिज संपत्ती, ऊर्जा साधने व वाहतूक. आणि यात अजून एक मुद्दा येतो तो म्हणजे मृदा. बघा, हे मी पॉइंट्स तुम्हाला सांगतोय फक्त की आपल्याला कोण कोणत्या चॅप्टर्सवर अभ्यास करायचा. आपण इन शॉर्ट मध्ये rajyaseva पूर्व परीक्षेला कोणकोणते टॉपिक अभ्यासायचे एवढंच आता बघतोय, याच्या डिटेल अनालिसिस आपण पुढे घेणारच आहोत. म्हणजे सांगायचा उद्देश, आता सध्या मी तुम्हाला एवढे पॉइंट्स आहेत की जे तुम्हाला अभ्यासावे लागतील हे मी तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, चला हा मुद्दाही तुमचा मग क्लिअर झाला असेलच. चला आता आपल्याला नेक्स्ट मुद्दा बघायचा आहे, तो म्हणजे महत्वाचा मुद्दा आहे असं म्हणता येईल आपल्याला, तो म्हणजे आता सर आम्हाला rajyaseva पूर्व परीक्षेचा अभ्यास करायचा आहे, तर आम्ही कुठून आणि कुठल्या सोर्सेस मधून अभ्यास केला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जो अभ्यास करायचा आहे तो आपण बघू शकतो की आपल्याला संदर्भ पुस्तके वाचायची. मग कोणती पुस्तके आणि कोणत्या पुस्तकांमधून वाचलं तर आपल्याला जास्त फायदा होईल, हा सध्या सगळ्यात महत्वाचा आहे. आणि मला प्रश्न पण विचारले जातात की सर मग आम्ही भूगोल वाचतोय तर मग भूगोलचा अभ्यास कुठून स्टार्ट करावा. तर सगळ्यात पहिले त्यांनी अभ्यास स्टार्ट करायचा असेल, ज्यांनी कोणी जे कोणी नवीन विद्यार्थी असतील, असं समजा मी नवीन विद्यार्थ्यांशीच बोलतोय, नवीन विद्यार्थी असतील त्यांनी 5वी ते 12वी पर्यंतची स्टेट बोर्डची पुस्तकं पहिले वाचायला सुरुवात करा. तुमचा 60 ते 70% अभ्यास इथूनच होऊन जाईल. आणि जे कोणी NCERT चा अभ्यास करत असतील तर अजून सोने पे सुहागा, काय सोने पे सुहागा. मग 11वी NCERT ची पुस्तके वाचा, त्यात दोन पुस्तके आहेत, फंडामेंटल ऑफ जिओग्राफी आणि इंडिया एन्व्हायरमेंट, हे दोन पुस्तकं खूप महत्वाची आहेत. त्यानंतर इंद्रजित राठोड सरांचं प्राकृतिक भूगोल हे जर पुस्तक तुम्ही वाचलं, हे 11वी NCERTचं मराठीत, म्हणजे ज्यांना कोणाला इंग्लिश आणि हिंदीमध्ये नाही समजत असेल तर त्यांनी मराठीत हे पुस्तक वाचलं तर बेटर आहे. आणि भारताच्या भूगोलसाठी तुम्ही कपिल पवार सरांचं पुस्तक वाचू शकता आणि महाराष्ट्राच्या भूगोलसाठी तुम्ही राहुल पाटील विकास गिरासे म्हणजे माझं पण एक पुस्तक आहे ते पण वापरू शकतात, किंवा दीपस्तंभ पब्लिकेशनचं दिलीप पाटील सरांचं पण एक पुस्तक आहे ते पण, किंवा AB Saudi सरांचं पुस्तक सुद्धा तुम्ही सोर्स म्हणून वापरू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं काय असतं ना सर, ठीक आहे एवढं सगळं तुम्ही सांगितलं, पण एवढं सगळं करत असताना सगळ्यात महत्वाचा मी जे तुम्हाला मागच्या पीपीटी मध्ये जे 5 टप्पे सांगितले होते ते 5 टप्प्यांमधला महत्वाचा टप्पा आहे तो म्हणजे PYQ चं अनालिसिस. काय? PYQ चं अनालिसिस. सो PYQ चं अनालिसिस जो जास्त करेल त्याला पुढच्या एक्झामसाठी खूप खूप जास्त फायदा होणार आहे. मग कधीपासूनचे PYQ करायचे सर? साधारण 2012 पासून तर जवळजवळ दोन, आता जेव्हापासून ती परीक्षा ऑब्जेक्टिव्ह झाली तो किंवा पॅटर्न जेव्हापासून बदलला आहे तर 2024 पर्यंत जेवढे पेपर झाले असतील, म्हणजे इन the sense 2024चा पेपर झालेला आहे पण 25चा व्हायचा आहे तो सप्टेंबर महिन्यात आहे, तर ह्या एवढ्या वर्षाच्या प्रश्नपत्रिका आणि त्यांचे आलेले PYQ जर आपण वाचून गेलो तर आपल्याला 100 आणि 100% ही परीक्षा सोपी जाईल. आणि त्यात महत्वाचं म्हणजे भूगोल विषय, या भूगोल विषयाचा अभ्यास अतिशय अतिशय सोप्या पद्धतीने करायला तुम्हाला मदत होईल. आणि महत्वाचं म्हणजे भूगोल हा बऱ्याचदा पैकीच्या पैकी मार्क्स देणारा विषय आहे, मात्र त्यासाठी करावी लागते या पद्धतीची स्टेप फॉलोइंग्स. जसं की मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की प्रश्न आयोगाने कसे विचारलेले आहेत आणि नेमकं आयोगाच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने कोणकोणत्या मुद्द्यांवर, कोणकोणत्या चॅप्टर्सवर आपल्याला काम करायचंय ते मुद्दे पण मी सांगितले आणि त्यासाठी काय प्रिपेअर करायचंय हे पण मी सांगितलेलं आहे. सो एवढी तुम्ही स्ट्रॅटेजी करा, निश्चितच तुम्हाला फायदा होईल. सो धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. आज थांबूया.